Hi, Namaste, welcome.
Bye.
Hi, one second. Hi, Namaste, welcome to my vlog. आणि ही आहे अमृता, माझी कझिन, तुम्ही लाईव्हमध्ये बघितलंच असेल. आणि आम्ही क्लब हॉपिंग करतोय. आम्ही पहिले कुठे गेलो? बार स्टॉक एक्सचेंजमध्ये गेलो आणि तिथून आता आम्ही आलो आहोत पर्पल पेंग्विनमध्ये <laughs> आणि it's closed. आम्ही हर एक फ्लोअरवर जाऊन बघितलं आणि तिकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे.
But there's some music going on. I don't know. There is some music. Can you hear it?
तर आम्ही आता दुसऱ्या, आम्ही क्लब हॉपिंग करतो basically guys.
So we're trying our luck.
तर So it's closed. आता आम्ही आलो आहोत
Lord of the Drinks.
Drinks नाही, ड्रिंक्स.
Drinks बोल.
काहीतरी बोल इंटरेस्टिंग.
काय नाही, आम्ही ट्राय करतो आमचा लक जो आतापर्यंत फुल फक्ड अप
पेंग्विन बंद होता आणि सगळ्या फ्लोअरवर काम चाललेलं आणि कॉल तिकडे गेला तर लागत नव्हता. तर आता आम्ही आलो आहोत लॉर्ड ऑफ the drinks आणि इकडे काय म्युझिक वगैरे चालली नाही. अमृता, let's go check it out.
चालू आहे, मला ऐकू येत आहे.
<laughs> काहीच दिसत नाहीये, काहीच दिसत नाहीये. रात्रीचे वाजलेत
1.5 2.
2 आणि या मुलीला बघायचंय अमिताभ बच्चनचा बंगलो. तर आम्ही अमिताभ बच्चन जीचा बंगलो बघायला आले. अमृता, बघ.
Yeah, and I love it.
हा.
Can but I wish she could come and say hi to me. So आणि वॉशरूम बोलते की फक ऑफ.
फोटो निकाल सकते हैं? अच्छा, फोटो काढू शकतो तिकडे. ते आम्हाला बोलतात ते तिथे जाऊन फोटो काढा, तर मी हिचा फोटो काढणार. येस. हे बघ, जलसाच्या समोर अमृता आहे.
आणि लाईफचा जलसा व्हावा हे मी तुमच्या सगळ्यांसाठी आणि मृदुलासाठी विश करते.
पुन्हा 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 पुन्हा, take two.
Okay, लाईफचा जलसा व्हावा असं मी तुमच्यासाठी आणि मृदुलासाठी विश करते. So let's have a jalsa in front of Jalsa.
Yo,
So नाही आले
I love you. रात्रीचे 2 वाजलेत आणि मला काय काय वेडेपणा करत ही बाई. आणि लोक झोपलेत.
ठीक आहे यार,
We can't be so loud. Amruta चालली आहे.
झोपले नाही त्यांच्यासाठी काय दिवस आणि काय रात्र नाहीये.
Give me your hand. असं नाही, सगळे माणसं आहेत, AI नाही, चॅट GPT नाही.
तू जा, तू जा, तू जा, तू जा. जलसा समोर काय जलसा करणार?
अमिताभ बच्चनचा डायलॉग काय आहे famous?
No, it's <laughs> अमिताभ बच्चन का डायलॉग क्या है सर? कुछ पता है आपको? कोई डायलॉग बताओ.
कोई डायलॉग नहीं ले सकते. अमिताभ बच्चन कुछ तो होगा ना.
खैर,
मुझे कुछ तो याद आने दे. बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होती रहती है.
मुझे ये शाहरुख खान रेकॉर्ड ऑन है.
काय?
बड़े भाई जैसे छोटी बातें.
बड़े बड़े देश, अमिताभ बच्चन, बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होती रहती है.
जी शाहरुख.
एवढं काफी.